शनिवारी अहमदनगर येथे झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ यांनी नाभिक समाजाबाबत केलेल्या एका वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला आहे. भुजबळांच्या या वक्तव्याविरोधात नाभिक समाज आक्रमक झाला आहे. तसेच भुजबळांनी माफी मागावी, अन्यथा राज्यभरात निषेध करू, असा इशाराही नाभिक समाजाकडून देण्यात आला आहे. राज्यातील न्हावी समाजाने मराठा समाजातील लोकांची हजामत करू नये, असे आवाहन भुजबळ यांनी ओबीसी मेळाव्यात केलं होतं. यावरच नाभिक समाजाने आक्षेप नोंदवला आहे.
त्यांना मला भादरा आपले आपापसात. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपले आपापसात.
नाभिक समाजाचे नेते आणि महाराष्ट्र युवक काँग्रेसचे सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी भुजबळांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. मी देखील ओबीसी समाजाचाच भाग आहे. ही लढत लढत असताना त्यांनी ओबीसी समाजातील जातींचा भाषणादरम्यान सन्मानपूर्वक उल्लेख करावा. कुणाचीही अस्मिता दुखावली जाणार नाही याची काळजी घ्यावी. न्हावी शब्दाऐवजी नाभिक असा उल्लेख भुजबळ यांनी करायला पाहिजे होता. तसेच दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करणं टाळलं पाहिजे, असं सुरवसे पाटील म्हणाले. नाभिक समाजाचा परंपरागत व्यवसाय हा सर्व सेवा समाजाची सेवा करून उदरनिर्वाह करण्याचे साधन आहे. सर्व जाती धर्मातील लोकांची हजामत करून सेवा करून त्याद्वारे नाभिक समाज बांधव रोजीरोटी कमावतात. त्यामुळे समाज बांधवांनी भुजबळांच्या ऐकून कोणत्याही समाजावर बहिष्कार टाकून व्यवसायात अडथळा निर्माण करून घेऊ नये, असे आवाहनही सुरवसे पाटील यांनी केलं आहे. भुजबळ यांनी इथून पुढे बोलताना तारतम्य बाळगावे, कोणाच्याही तरी स्क्रिप्टनुसार भाषणबाजी करू नये. त्यांनी ठिकठिकाणी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवण्यात येईल, असा इशाराही सुरवसे पाटील यांनी दिला आहे.